सिंचन योजनांमुळे शेतकरी बारमाही पीक घेऊ लागलेत. पडीक क्षेत्र ओलिताखाली आलंय. गायरान अतिक्रमणामुळे संपून गेलं. चराऊ क्षेत्र कमी झाल्यामुळे मेंढपाळांची संख्या झपाट्यानं कमी होते. यापुढे मेंढपाळ व्यवसाय टिकवायचा असेल तर तो आधुनिक पद्धतीनं करणं गरजेचं आहे, असं मत यशवंत क्रांती संघटनेचे अध्यक्ष संजय वाघमोडे यांनी व्यक्त केलं. ते सरूड, तालुका शाहूवाडी येथे यशवंत क्रांती संघटनेच्या शाखा उद्घाटनानिमित्त बाळूमामा मंदिरात आयोजित कार्य करण्यात आलेल्या मेंढपाळ मेळाव्यात बोलत होते. हातकणंगले तालुका अध्यक्ष यशवंत वाकसे, आनंद बंडगर, धनाजी बंडगर यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी वाघमोडे पुढे बोलताना म्हणाले की, यशवंत क्रांती संघटनेमुळे मेंढपाळ व धनगरवाड्यावरील प्रश्न सोडवून न्याय मिळत असल्यानं यशवंत क्रांती संघटना लोकांना आपल्या हक्काची संघटना वाटू लागल्यामुळं आपापसातील मतभेद विसरून लोक एकत्र येऊन यशवंत क्रांती संघटनेची शाखा सुरू करतायत. यापुढेही यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून मेंढपाळ व धनगरवाड्यावरील समाज बांधवांच्यापर्यंत सोयीसुविधा पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं, असं आवाहनही त्यांनी केलं. सरूड शाखा प्रमुख प्रकाश बंडगर, शाखा संपर्क प्रमुख सर्जेराव बानू बंडगर, शाखा उपाध्यक्ष नथुराम बंडगर, सेक्रेटरी धनाजी बंडगर, खजिनदार सुधीर बंडगर, संघटक बाबूराव मुंडळे पदाधिकाऱ्यांच्या निवडी करून त्यांना मान्यवरांच्या हस्ते निवडपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोमा बंडगर यांनी केलं. यावेळी पंचक्रोशीतील मेंढपाळ व समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.